तर आज दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसचा जो व्हिडिओ आपण पाहत आहोत हा केशर आंब्याचं लोडिंग श्री सुनील देशमुख सर जोर वाई यासाठी लोडिंग चालू आहे. अडीच वर्षाची रोपं आहे, डबल बाट, पाच किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत दोनशे रुपये. आता ही जी अडीच वर्षाची रोपं आहेत, पाच किलोच्या बॅगमधील रोपाची उंची चार फूट साडेचार फूट आहे. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होते. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात माझी जवळजवळ आत्तापर्यंत पंधरा हजार हेक्टरवरती महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवड झालेली आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. केशर आंबा जर म्हटलं तर हा प्युअर कोकणातील केशर आंबा आहे. रोप लावल्यापासून एकच वर्षात तिची उत्पादन दोन ते पाच किलोपर्यंत घेता येतं. कारण केशर आंबा म्हटलं तरी डबल बाट आहे. डबल बाट म्हणजे डबल कुईवरती बांधलेलं कलम. आता हे जर उत्पादनाचा भाग जर बघितला तर ही वाढ झपाट्यानं होत्या आणि आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. कारण इतर नर्सरीमध्ये आपल्याला सिंगल बाटवरती रोपं मिळतात, ती रोपं झपाट्यानं वाढत नाहीत, त्याचबरोबर गुच्छ रोगाला बळी पडतात. केशर आंबा म्हटलं तर ही वाढ झपाट्यानं मिळते आणि आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. ह्यासाठी प्रसिद्ध डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोपं जी आहेत ही शेतकरी बंधून लावावीत. कारण केशर आंब्याच्या कुईवरती केशर आंब्याचं कलम बांधलं तर गुच्छा रोग हा जो म्हणतो आपण व्हायरस हा चालू होतो आहे. ह्या आंब्याला दोन कुई असल्यामुळे व्हायरस रो रोगाला बळी पडत नाही आणि उत्पादन चांगलं निघतं.
बाबा रवे जाय कशाने मिली बे?
अशा प्रकारचे लोडिंग तुम्हाला तर माहीत आहे.
कशाने मिली?
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, नियोजन दिलं जातं. ह्या पद्धतीनंच आपण लागवड करायची आहे. एक्स्ट्रा काही त्याला मटेरियल वापरायचं नाही किंवा लोकांचे सल्ले ऐकत बसायचे नाहीत. कारण स्वतः मी बी एस सी ॲग्री जे असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या ज्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत त्या अंतर्गत आपल्याला सर्व नियोजन, सल्ला मिळत असतं आणि शेतकरी बंधूंना चांगली निरोगी अशा प्रकारची रोपं मिळत असतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनी जे नियोजन दिले, सल्ला दिला आहे त्या पद्धतीनंच आपण लागवड करायची आहे. कारण <coughs> रोप खात्रीशीर आहे, त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर फळबाग योजनेमध्ये आपण आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, महोगणी, मिल्याडुब्या, जांभळ कोकण बाडोली असेल, सफेद जांभळ असेल, हे सर्व आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे वाईसाठी जोरमध्ये सुनील देशमुख सर, ह्या सर आपले जुने कस्टमर आहेत. प्रत्येक वेळी त्यांची ऑर्डर असते. अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज बेचाळीस वर्षाची जुनी, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असलेली आणि अडीचशे कामगार असलेली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे असतात. अगदी आपल्याला लावल्यानंतर लगेच उत्पादन देणारे अशी तयार झाडं मिळतात. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. बघू शकतो आपण केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट. डबल बाट म्हणजे अशा प्रकारची डबल बाट. तर शेतकरी बंधू, आज दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग वाई जोरसाठी सुनील देशमुख सर. आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडता व्हिडिओलाही लाईक करा. अशा प्रकारचे लोडिंग आणि आपल्याला खत पाण्याचं प्रॉपर नियोजन दिलेलं असतं, त्या पद्धतीने लागवड करायची आहे. आता आपल्याकडे जो ह्या वर्षीचा केशर आंबा शिल्लक आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो आहे. साधारण एक साडेतीन हजार आंबा आपला आता ह्या वर्षीचा लास्टचा टप्पा शिल्लक राहिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलं नसेल त्यांनी बुकिंग करा आणि अशी खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन आणि प्युअर कोकणातील केशर आंबा हे सर्व आपल्याला एकाच नर्सरीमध्ये मिळेल. लागवडीपासून नियोजन हे सर्व मिळत असतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.